माकडांचे कित्येक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. अनेकदा माकडे लोकांच्या हातातील खाण्याचे पदार्थ घेऊन पळून जातात. कित्येकदा मोबाईल, चष्मा अशा वस्तू घेऊन पळून जातात आणि काहीतरी खायला दिले तरच त्या परत करतात. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमी चर्चेत येत असतात. दरम्यान असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान एका चिमुकल्याच्या खांद्यावर येऊन बसलेल्या माकडाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. इंस्टाग्रामवर आम्ही चंदगाडी अंडरस्कोर ऑफिशियल नावाच्या पेजवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. व्हिडिओमध्ये एक चिमुकला दिसत आहे ज्याच्या डोक्यावर माकड बसले आहे. चिमुकला चांगलाच घाबरला आहे, पण तो न रडता शांतपणे तिथेच उभा आहे. आसपासचे लोक त्याला शांत राहण्याचा सल्ला देत आहे. माकड चिमुकल्याच्या डोक्यात उवा शोधताना दिसत आहे. ते एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर उड्या मारत आहे. चिमुकल्याच्या खांद्यावरून खाली उतरण्याचे नाव घेत नाहीये. बराच वेळ शांतपणे उभा राहिलेल्या चिमुकल्याचा धीर सुटत चालला आहे, त्यामुळे तो डोळे बंद करून हाताने तोंड झाकून तसाच उभा राहतो. माकड मात्र त्याच्या खांद्यावर नुसत्या उड्या मारताना दिसत आहे. व्हायरल व्हिडिओ नक्की कुठला आहे याची माहिती मिळालेली नाही.